एकट्या जिराफाची शिकार करायला आले होते अर्धा डझनभर सिंह, पण या जिराफानं असा काही गेम पलटवला जे पाहिल्यानंतर मात्र तुम्ही त्या जिराफाचं कौतुक केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सिंह हा जंगलाचा राजा, भले भले प्राणी त्याच्याशी पंगा घेण्याची हिंमत करतच नाहीत. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा आपला फक्त गैरसमज आहे असंच वाटेल, कारण जंगलाचा राजा सिंहाला देखील टक्कर देणारा एक प्राणी आहे आणि हा एकटा प्राणी सिंहाच्या कळपावर देखील भारी पडलाय. संकट जेव्हा येतात तेव्हा ती एकटी येत नाहीत, चारी बाजूंनाही हल्ला करत असतात. परंतु आपण घाबरायचं नसतं, शांत राहून संकटांचा सामना करायचा असतो. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहणार नाही. सिंह हा जंगलाचा राजा आहे, मोठे प्राणीही सिंहापुढे शरण जातात. एखादा सिंह जर अचानक समोर आला तर प्रत्येकाची तारांबळ उडणार हे साहजिकच असतं. पण जर तुमच्यासमोर सिंहाचा कळप आला तर तुम्ही काय कराल? तुम्ही एक किंवा दोन किंवा तीन सिंहांना एकत्र पाहिलं असेल, पण सध्या जो व्हिडिओ viral होतोय त्यात एकट्या जिराफाची शिकार करण्यासाठी तब्बल 6 सिंह एकत्र आल्याचं दिसून आले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय सिंहाच्या टोळीने एका जिराफाला घेरलेलं आहे. ते चहूबाजूंनी हल्ला करतायत. एक दोन नव्हे तर अनेक सिंहांनी मिळून जिराफावर हल्ला चढवल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. प्रत्येक सिंह वारंवार मागून जिराफाला खाली पाडण्याचा प्रयत्न करताना दिसतोय, परंतु जिराफ देखील जोरदार असं प्रत्युत्तर देतोय. जिराफानं आपली सर्व शक्ती एकवटली आणि ते जोरदार प्रतिकार करू लागले. त्यांनी आपल्या पायाचा वापर करून सर्व सिंहाला अक्षरशः तुडवलंय. जिराफ सगळ्यांना एका लाथेत झटकून पाडतोय. सिंह जिराफाच्या पायाला चावून त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करतायत, मात्र जिराफ प्रत्येक सिंहाला पूर्ण ताकदीने लात मारताना दिसतो. वारंवार मार खाल्ल्यानंतर सिंह शेवटी हिंमत गमावतात आणि जिराफाला जाऊ देतात. त्यांचा पराभव केल्यावर जिराफ त्याच्या वाटेने निघून जातो. या जिराफाने मात्र सिंहाच्या टोळीला चांगली सदर घडवल्याची तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. एका जिराफानं अनेक सिंहावर मात केली. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा.